नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा जो दिवस आहे आपला चौथा दिवस आहे अरिवर्कचा जो मोफत शिवण क्लास आहे. बघा, आता बऱ्याच ताईंनी मला कमेंट केलं आणि किती फी आहे असंही विचारलेलं आहे कमेंटमध्ये. तर हा जो क्लास आहे हा आपला पूर्णपणे free आहे. मी या अगोदरही सांगितलेला आहे आणि आताही सांगते की आपला जो क्लास आहे हा पूर्णपणे free आहे, इथे कुठलेही पैसे घेतले जाणार नाही. तुम्ही मागची व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला तुम्ही पहिल्यापासून जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला या पुढचेही व्हिडिओ कळतील. तुम्ही मागची व्हिडिओ पाहत नाही आणि डायरेक्ट आताचे जे चालू आहेत ते व्हिडिओ बघता आणि मग तुम्हाला हे जे सामान सांगितलेलं आहे मी त्याचीही नावे लक्षात येत नाही. तर मी सुईचे देखील नावे वगैरे सर्व, रिंग किती घ्यायची आहे, किती इंचाची घ्यायची आहे हे सगळं सांगितलेलं आहे. पहिला जो व्हिडिओ होता त्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर तरी देखील आज परत मी सांगते. तर बऱ्याच ताईंना असं झालेलं आहे की कधी मी अरिवर्क करते आणि कधी नाही. ठीक आहे, तर आपण शिकणारच आहोत, परंतु आपल्या सर्व ज्या ताई आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. ठीक आहे, कुणीही मागं राहायला नको यासाठी मी हे परत परत सांगते आहे. तर आज काळजी करू नका की आजही असंच काय आहे की काय, तसं काही नाही. आज मी तुम्हाला रिंगला कपडा कसा लावायचा हे पूर्णपणे सांगणार आहे आणि अजून बरीचशी इथे माहिती सांगणार आहे. आता या बघा, इथे तुम्हाला नवीन सुया दिसत असेल तर याची माहिती सांग सांगणार आहे आणि हा टेप दिसत आहे तर हा का घेतलेला आहे ते देखील मी सांगणार आहे. ठीक आहे, कारण हा देखील खूप महत्त्वाचा आहे आपल्या अरिवर्कमध्ये टेप. ठीक आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा, म्हणजे मलाही प्रोत्साहन मिळते पुढचे अजून छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी. ठीक आहे, तर चला मग आपण आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो चालू करूया. त्या अगोदर एका ताईची अशी कमेंट होती की हे जे व्हिडिओ मी टाकत आहे तर त्या ताईंना असं वाटतं की हे जे व्हिडिओ आहे हे एका दिवसाआड टाकायचे. ठीक आहे, तर मी एका दिवसाआडच व्हिडिओ टाकणार आहे, कारण आपला जो चॅनल आहे तो ब्लाऊज स्टिचिंग संदर्भात आहे, त्यामध्ये मी हे क्लास चालू केलेले आहे. तर आपण एक दिवस अरिवर्कचा क्लास घेणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आपले जे स्टिचिंगचे व्हिडिओ आहे त्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन आणि फोर टक्स, वन टक्स हे सर्व ब्लाऊजचे जे पॅटर्न आहे ते सर्व अगदी समजावून सांगते. तर तेही ज्यांना ब्लाऊज शि शिकायचे आहे तर तेही ते व्हिडिओ बघू शकता. या अगोदरही मी बरेचसे व्हिडिओ शेअर केलेले आहे आणि ब्लाऊजचे देखील क्लास घेतलेले आहे या अगोदर देखील, आणि अजूनही जर घ्यायचे असेल, कुणी नवीन असेल आणि त्यांना शिकण्याची इच्छा असेल तर अशाच प्रकारे ज जशा प्रकारे अरिवर्कचे क्लास चालू केलेले आहे आपण त्याच प्रकारे ब्लाऊजचे देखील क्लास आपण घेऊयात. ठीक आहे, एक दिवस याचा क्लास आणि एक दिवस त्याचा क्लास अशा प्रकारे, म्हणजे दोन्ही आपलं शिकून होईल. ठीक आहे, तर एका ताईची अशी कमेंट होती की हो सांगितलं मी, सॉरी परत परत सांगितलं की ताईंच्या कमेंट येते की तुम्ही परत परत तेच तेच सांगता, ठीक आहे. तर त्या ताईंची कमेंट होती की एका दिवसाआड असं हे व्हिडिओ टाकत जा, कारण त्यांचं बाळ जो आहे तो छोटा आहे आणि त्या हे जे क्लास अटेंड करत आहात तर त्या रात्रीच करतात, त्यांना दिवसा वेळ भेटत नाही, ठीक आहे. तर मीही त्यातलीच आहे एक. मीही हे जे व्हिडिओ तुम्हाला बनवून टाकते तर मी हे रात्रीच बनवते. मी माझं सर्व जे काम आहे ते आवरून मी नऊच्या नंतर हे व्हिडिओ बनवून त्यानंतर पूर्ण त्याची जी प्रोसेस आहे व्हिडिओ शूट करून एडिटिंग करून आणि मग त्यानंतर अपलोड करून ठेवते, ठीक आहे. म्हणजे त्यानंतर तो अपलोड होतो. फक्त अपलोड करण्याची प्रोसेस थंबनेल वगैरे ते मी दुसऱ्या दिवशी करते, बाकीचं हे काढून ठेवणं आणि याचं एडिटिंग वगैरे हे रात्रीच करून ठेवते. तर मला ही अशाच प्रकारे तुमच्याच प्रकारे तुम तुम्हाला जसं रात्री हे जे व्हिडिओ आहे हे बघायला मिळतात तसंच मी रात्रीच हे शूट करून ठेवते, ठीक आहे. तर चला हे बाकीचं होतच राहील, आपण आपला व्हिडिओ तसाच राहील, ठीक आहे. तर व्हिडिओ बघूया आपण. तर बघा आता मी सुयांचेही प्रकार सांगित सुईचं जे आपल्याला मेन सुई जी आहे आपली तिचं मी तुम्हाला नाव सांगितलेलं आहे, म्हणजे जो नंबर आहे तो सांगितलेला आहे, म्हणजे तुम्हाला घेता येईल. तर बघा तो जो नंबर आहे परत मला कमेंट आलेला आहे त्यामुळे मी ही सुई परत दाखवते. तर हे बघा तुम्हाला दिसत आहे, हां हे बघा चौदा झिरो पॉईंट पाच एम एम अशा प्रकारे आहे. आणि ही जी सुई आहे ही तुलिप तुलिप जापान असं हिचं नाव आहे, म्हणजे ही तुलिप कंपनीची ही सुई आहे बघा, ठीक आहे. आणि ही जी सुई आहे ही आपल्याला आपण जेव्हा सुरुवात करतो अरिवर्क शिकण्यासाठी तेव्हा ही सुई आपल्याला वापरायची आहे, ठीक आहे, कारण आपल्याला सवय नसते. आणि हे बघा हिचं टोक जे आहे हे थोडंसं जाड आहे. आता ह्या बाकीच्या ज्या सुया आहेत त्या मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता ह्या ज्या सुया आहे हे बघा यांचं टोक कसं आहे, खूप असं बारीक हे टोक आहे. आणि हिचं हिचं टोक बघा, हे बघा अशा प्रकारे. तर आपण ही जर आत्ताच वापरायला घेतली तर ही बेंड होते. ही बेंड झाली की मग आपल्याला याच्यामध्ये जे मणी आहेत ते भरण्यास भरायला जड जातं आणि आपल्या कपड्यामधून निघायलाही हे जड जातं. ह्या दोन्हीही प्रोफेशनल सुया आहेत. आणि ही जी सुई आहे ही आपल्याला पूर्ण आपण जेव्हा सुरुवात करतो तेव्हा ही आपल्याला उपयोगी पडणार आहे शिकण्यासाठी, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे ह्या प्रोफेशनल आहे आणि ही आपल्याला आता सध्या ही सुई हवी आहे आपल्याला, ठीक आहे. ह्या सुया ज्या आहे ह्या नंतर कामी येणार आहे, जेव्हा आपली खूप अशी प्रॅक्टिस होणार आहे, आपण दोन तीन ब्लाऊज बनवू तेव्हा आपली प्रॅक्टिस होईल, त्यानंतर आपल्याला ह्या सुया उपयोगी पडणार आहे. तर ह्या सुयांचा उपयोग काय आहे, कारण इनीसुद्धा आपण अरिवर्क करू शकतो अगदी योग्य पद्धतीने. तर ह्या ज्या सुया आहे तर हे बघा आता हिचं जे हे बघा हिचं खूप मोठं अंतर आहे. तर ही कशासाठी आहे, आपले जे मणी आहेत ठीक आहे, जे बीट्स आहे ते भरण्यासाठी, कारण हे बघा भरपूर अशी जागा आहे इथे आणि खूप आपण याच्यामध्ये मणी भरून ठेवू शकतो आणि पटपट असं अरिवर्क करू शकतो. तर हिचं कसं आहे हे बघा, हिचं टोक छोटं म्हणजे इथपर्यंतच असं मणी येतात. जे शुगर बीट्स आहे ते तर इथपर्यंतच येतात, एक तर फक्त पाच ते सहा बसतात आणि आपले जे मोती आहे ते फ चार चारच बसतात यामध्ये, कारण त्याचा होल जो आहे तो मोठा असतो. ठीक आहे, तर ते चार बसतात याच्यामध्ये आणि याच्यामध्ये खूप सारे बसतात, त्याच्यामुळे याने असे पटपट आपल्याला हे ओवता येतात. ठीक आहे, तर हा त्याच्यासाठी उपयोग आहे आणि हिचा देखील. ठीक आहे, तर अशा प्रकारे या सुयांची तुम्हाला माहिती मिळाली असेल. परंतु परत कमेंट तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला परत कमेंट करायची वेळ येत नाही. ठीक आहे, परत परत तुम्ही तेच विचारतात, सुई कोणती, रिंग कोणती, स्टँड कसं काय, ते सगळं परत तेच विचारतात. त्यानंतर ही सुई बघा, अशा प्रकारे ही सुई घेऊन या, म्हणजे आपल्याला उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये आपण हँडवर्क चालू करणार आहोत. ठीक आहे, तर हँडवर्कसाठी आपल्याला ही सुई हवी आहे. बघा तुम्हाला दिसत असेल कशा प्रकारे आहे. बघा हे जे याचं काय म्हणतात आता याला तुम्ही, याचं जे हे बघा जिथे आपण धागा ओवतो, तर हे बघा खूप असं मोठं आहे, दिसतं की हे बघा अशा प्रकारे हे मोठं आहे, म्हणजे यामध्ये हा जो जाड धागा आहे हा आपण सहजरित्या घालू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे ही सुई आहे. आणि हिचं जर हे टोक बघितलं तर हे बघा पूर्णपणे चपटं आहे. जर अशी सुई तुम्हाला मिळाली नाही तर तुम्ही जी आपण गोधडी शिवायला जी सुई वापरतो ती घेतली तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, फक्त तिला टोक असतो आणि हिला टोक नाही, एवढाच फरक होणार आहे. बाकी तीही घेतली तरीही काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, फक्त तुम्हाला हे बनवताना थोडीशी काळजी घ्यावं लागेल, कारण तिला टोक असेल आणि हिला टोक नाही, एवढा याच्यामध्ये डिफरन्स आहे. ठीक आहे, तर चला आता हे तुम्हाला कळालं असेल. आता हे मी बाजूला ठेवते आणि आपण रिंगकडे वळूया. ठीक आहे, तर बघा आता ही जी रिंग आहे ही माझी खूप जुनी रिंग आहे. ठीक आहे, मी पहिल्यापासून जेव्हा मी शिकल्यापासून तर आत्तापर्यंत माझ्याकडे हीच रिंग आहे, अजिबात तुटली नाही, काहीही हिला झालेलं नाही. ठीक आहे, हीच म्हणजे हीच मी वापरलेली आहे शिकण्यापासून तर आत्तापर्यंत. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. तर आता हे बघा याला हा जो चिकट टेप गुंडाळलेला आहे हा का गुंडाळला हे खूप महत्त्वाचं आहे. काही ताई काय म्हणतील उगाचच काही पण हे सांगतात. ठीक आहे, तर तेही मी तुम्हाला सांगते की हा का गुंडाळलेला आहे, परत काहीही कमेंट येतात नंतर व्हिडिओमध्ये, तर प्लीज कमेंट व्यवस्थित आपल्या ब्लाऊज संदर्भातच करायचं, आपलं जे अरिवर्क आहे त्या संदर्भातच करा जा, उगीचच काहीही कमेंट करत जा जाऊ नका. ठीक आहे, तर हे बघा आता ही जी रिंग घेतलेली आहे, आता ही आतलं हे बघा दोन रिंग असतात ह्या. ठीक आहे, एक आत आतल्या बाजूने एक बाहेरच्या बाजूने. तर आपल्याला ही आतली बाजू बाहेरची बाजू पूर्ण मोकळी करायची, म्हणजे काय करायचं आपल्याला हा जो नट आहे हा असा लूज करायचा. बघा लूज झाली की लगेच निघून येते. ठीक आहे, आता ही निघाली, हे बघा हे बघा हा थोडासा धागा गुंतलेला आहे फक्त, आणि निघायला बघा कसा हे बघा कसा अडचण देतोय देतोय की नाही. तर हे बघा अशा प्रकारे ही हे बघा खड खडबडीत आहे, ठीक आहे. हे बघा, आणि आपण आता हा जो कपडा घेतलेला आहे हा कॉटनचा आहे, त्याच्यामुळे शक्यतो याला काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु जेव्हा आपण साडीचा ब्लाऊज पीस घेऊ, ठीक आहे, आता आपण आपल्या ज्या काठपदर साड्या असतात, ठीक आहे, दोन तीन दोन अडीच तीन हजाराच्या अशाच साड्यांवरती आपण शक्यतो अरिवर्क बनवतो, ठीक आहे. तर ते जेव्हा आपण याला लावू तो ब्लाऊज पीस, त्याचे या हे बघा हे जे खडबडीत आहे, आता हे कितीही म्हणलं तरी हे लाकूडच आहे, ठीक आहे. तर हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये गुंतून आपला ब्लाऊज पीस खराब होऊ शकतो. खराब होण्याचे म्हणजे खूपच चान्सेस असतात इथे. त्यामुळे आपल्याला याला काय करायचं आहे, हे बघा हा जो चिकट टेप आहे हा गुंडाळून घ्यायचा आहे. तर तो कसा गुंडाळायचा, तर बघा अशाच प्रकारे चिकट टेप घ्या बारीक साईजचा. आता तुम्ही जर मोठा रुंद घेतला तर तो तुम्हाला व्यवस्थित इथे गुंडाळ गुंडाळला जाणार नाही. तर तुम्ही हा असा घेतला तरीही चालेल, हा मेडिकलमध्ये मिळतो. हा जो चिकट टेप आहे हा आपला जेव्हा सलाईन लावून होतं तेव्हा आपल्याला हे बघा चिटकून देतात, तर तो हा चिकट टेप आहे. तुमच्याकडे हा नसेल तर तुम्ही जो पाणी कलरचा असतो प्लास्टिकसारखा तोही लावला तरीही काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. परंतु हा जर चिकट टेप लावला ना तर काय होतं, सटकासटकी होत नाही. ह्या ह्या ज्या रिंग आहे अगदी कागदासारख्या आहे. हे हा जो चिकट टेप आहे हा कागदासारखा आहे, म्हणजे ह्या रिंग ज्या आहे त्या व्यवस्थित बसतात. आणि आपण जर प्लास्टिकचा चिकट टेप लावला तर हे सटकू शकतं, ठीक आहे. असं आता बघा तुम्ही प्लास्टिकवरनं सटकतं की नाही आणि कागदावरनं सटकतो का, अशा प्रकारे, ठीक आहे. तर आता हे गुंडाळून घ्यायचं आहे. तर कसं गुंडाळायचं हे बघा अशा प्रकारे थोडं क्रॉसमध्ये गुंडाळून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा अशा प्रकारे क्रॉसमध्ये लावायचं हे, ठीक आहे. हे बघा, तर सगळ्यांनी हे करायचं आहे, ठीक आहे. आता तुम्ही सगळ्याच ताईंचं असं चाललेलं आहे की अरिवर्क शिकवा, अरिवर्क शिकवा. हे हा जो पार्ट आहे हा अरिवर्कचाच आहे. आणि हे जे मी शिकवते हे आतापर्यंत तरी मला तरी असं वाटतं की यूट्यूबवरती कुणीही हे पूर्णपणे अशी माहिती दिलेली नाही. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही यूट्यूबवरती बघू शकता व्हिडिओ, तुम्हाला त्यामध्ये लगेच कळेल की एवढी सर्व माहिती जी आहे ती यूट्यूबवर आतापर्यंत तरी कुणी दिलेली नाही, ठीक आहे. त्यामुळेच मी हा जो क्लास आहे मला असं वाटलं की आपल्याबरोबर बाकीच्या ताई, आता बघा एक ताईची कमेंट आहे की बाळ छोटं आहे त्यामुळे त्यांना रात्री हे व्हिडिओ बघून त्या रात्री शिकतात. तर अशा ज्या ताई आहेत ज्यांना छोट्या मुला मुलांमुळे, बाळांमुळे किंवा काहींचे घरचेही प्रॉब्लेम असतात, त्यांना बाहेर जाता येत नाही, ठीक आहे. तर मग त्यांनाही शिकण्याची खूप गर खूप आवड असते, परंतु त्यांना शिकता येत नाही. त्याच्यासाठी मी हे जे क्लासेस आहे ते चालू केलेले आहे. तर याने स सगळ्यांचंच भलं होईल असं मला तरी वाटतं, त्यामुळे ठीक आहे, बाकी काही नाही. आणि मला माझं जे हे ठीक आहे ठीक आहे तर मला ही सवय होऊन गेलेली आहे ठीक आहे ठीक आहे म्हणण्याची. तर एका ताईची ही कमेंट आली होती की ठीक आहे ठीक आहे बस झालं, ठीक आहे ठीक आहे नका म्हणत जात जाऊ, पण ती मला ज आता ना सवय झालेली आहे आणि शक्यतो मी ते टाळण्याचा प्रयत्न करेन.
परंतु ते कसं शब्द तोंडात पडलेला आहे. तर हे बघा अशा प्रकारे हा जो टेप आहे हा हे बघा अशा प्रकारे आपल्याला पूर्णपणे हा गुंडाळून घ्यायचा आहे. बघा हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा मी तुम्हाला अगोदर सांगितलं कसा हा टेप जो आहे ना तो लावतानाच क्रॉसमध्ये लावायचा, क्रॉसमध्ये हा गुंडाळत गुंडाळत जायचा. तर हे बघा पूर्णपणे हे बघा पूर्णपणे प्लेन, एकावर एक लेअर घ्यायची नाही. एकावर एक लेअर जर आपण घेतली तर काय होतं, जागीच एका जागी जाड होतं, एका जागी पातळ होतं. तिथून आता तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु जेव्हा तुम्ही ब्लाऊज पीस जोडाल, ठीक आहे, आणि तेव्हा आपण ब्लाऊज पीस जोडल्यानंतर तो काय होतो, सटकतो. एका जिथे पातळ बाजू आहे तिथून सटकतो, जिथे जाड आहे तिथे फसतो. तर असं होऊ नये, त्यामुळे आपल्याला हा पूर्णपणे पातळ पातळ लावून घ्यायचा आहे, जाड लेअर घ्यायचा नाही. बघा अशा प अशा प्रकारे पातळ लेअर घ्यायचा आहे, ठीक आहे. तर अजून आहे ना बऱ्याच ताईंना हे जे मटेरियल आहे हे मिळालेलं नाही. तर एका ताईची कमेंट होती की त्यांच्या गावामध्ये हे मटेरियल मिळत नाही. तर ताई तुम्ही अजून दुसरीकडे चौकशी करा, तुम्हाला नक्की मिळेल. आणि जरी नाही मिळालं तर तुम्ही online ऑर्डर करू शकता. तर बघा आता मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्यांनी online सामान मागितलेलं आहे तर त्यांच्या सामानाची क्वालिटी कशी आहे, चांगली आहे की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे इतर ताईंनाही त्याचा फायदा होईल. म्हणजे मला व्हिडिओमध्ये सांगता येईल की तुम्ही online घेऊ शकता. परंतु अशी कमेंट कुणीही केलेली नाही की online सामान घेतलेलं आहे आणि त्याची क्वालिटी चांगली आहे की वाईट आहे. तर आज जरी नसेल केली तरीही मला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे हा जो व्हिडिओ आहे याच्या खाली नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे त्या कमेंटचा फायदा इतर ताईंनाही होईल आणि त्यांनाही online सामान मागवता येईल. म्हणजे अशा प्रकारे आपल्या सर्व ज्या ताई आहे ज्यांना शिकण्याची इच्छा आहे त्यांची इच्छा पूर्ण होईल. तर बघा ही रिंग जी आहे ही आपली कंप्लीट झालेली आहे. हे बघा अशा प्रकारे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे कट करून टाकायचं आहे. आपलं कंप्लीट झालं, हे बघा कट केलं आहे, ठीक आहे. आणि हा जो चिकट टेप आहे हा अशा प्रकारे दाबून द्यायचा, म्हणजे तो निघणार नाही. तर बघा अशा प्रकारे आपली ही जी रिंग आहे ही तयार झालेली आहे. तर बघा इथे पूर्ण हे हा जो चिकट टेप आहे हा लावून झालेला आहे आणि ही जी बाहेरची रिंग आहे हिला लावायचा आहे. तर याला मी नंतर लावते, आता जर व्हिडिओमध्ये लावत बसली तर व्हिडिओ मोठा होत जाईल, ठीक आहे. तर मी नंतर लावून घेते. आणि हां आता तुम्हाला असाही प्रश्न पडेल, ही छोटी रिंग दिसत आहे आणि ही मोठी रिंग दिसत आहे, तर ही अठरा इंचाची रिंग आहे. ही जी मोठी आहे ही अठरा इंचाची रिंग आहे.
बघा, ही अठरा इंचाची रिंग आहे आणि हिच्यावरतीच मी आत्तापर्यंतचे जे ब्लाऊज केलेले आहे हिच्यावरतीच केलेले आहे. परंतु चिकट टेप कसा लावायचा त्यासाठी मी ही रिंग घेतलेली आहे. ही रिंगही आपल्याला हवी आहे पुढे, ठीक आहे. पुढे आता अजून आपला खूप काळ जायचा आहे, त्यासाठी आत्ता तरी काही गरज नाही. तुम ज्याचं शक्य असेल त्यांनी आणू शकता, ज्याचं शक्य नसेल त्यांनी नंतर आणली तरीही चालेल. प्रत्येकाची परिस्थिती आणण्यासारखी नसते. तर ही रिंग आता तरी लागत नाही, परंतु याला चिकट टेप गुंडाळलेला होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला याला तर परत चिकट टेप गुंडाळून दाखवू शकत नव्हते, कारण याला जर परत चिकट टेप गुंडाळला असता तर हा पूर्णपणे जाड झाला असता आणि मग नंतर मला ब्लाऊज पीस अडकवण्यासाठी प्रॉब्लेम झाला असता. ठीक आहे, त्यामुळे मी या रिंगला गुंडाळून दाखवला. तर अशाच प्रकारे तुम्ही चिकट टेप अठरा इंचाच्या रिंगलाही गुंडाळायचा अस आहे आणि तुमच्याकडे अशा प्रकारे छोटी रिंग असेल तर तिलाही गुंडाळून घ्यायचा आहे. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला नक्कीच कळालं असेल. तर चला मग आता आपण पुढे वळूयात आपल्या पुढच्या व्हिडिओकडे. तर हे बघा, ही रिंग जी आहे आता हिला आपल्याला कपडा कसा घालायचा आहे ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर हे बघा, अशा प्रकारे हा जो स्क्रू आहे, हा नट आहे, तो लूज करून घ्यायचा. ठीक आहे, अशा प्रकारे फिरवून फिरवून झालं की हे लूज. आता हे काढून घ्यायचं. हे बघा, वरची जी आहे बाहेरची रिंग ती काढून घेतली. बघा, इथे लक्ष देण्याचं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे बघा, आता ही नट, हे बघा इथे जो नट आहे ही बाहेरची रिंग आहे आणि ही बिन नटाची आहे ती आतली रिंग आहे. तर ही नटाची जी रिंग आहे ती आपल्याला काढून, हे बघा, काढून बाजूला ठेवायची. ही आपल्याला बाजूला ठेवायची. लक्ष द्या, परत कमेंट येतील, त्यामुळे आताच लक्ष द्या. तर तुम्हाला ही छोटी दिसेल, झूम होतं तर मी ते झूम काढून टाकलं आहे, त्याच्यामुळे आता ही छोटी दिसत आहे. म्हणजे पूर्णपणे तुम्हाला दिसावं यासाठी मी हे अशा प्रकारे करून घेतलं. आता काय करायचं आहे, हिच्यावरती आपल्याला हे बघा ही रिंग अशीच ठेवायची आपल्याला. आणि आपण जो कॉटनचा कपडा घेतलेला आहे अस्तरच घ्यायचा आहे, जास्त भारीतला कपडा घेऊ नका, कुठलाही ब्लाऊज पीस आता घेऊ नका. आपल्याला हे शिकायचं आहे, अरिवर्क शिकायचं आहे. इथे वेगवेगळे तुम्हाला सर्व प्रकारचे जे अरिवर्क जे प्रकार आहे अरिवर्कचे ते तुम्हाला एकाच कपड्यावरती शिकायचे आहे. वेगवेगळे कपडे करू नका. आणि ठीक आहे, तर एकच कपडा करा. तर हे बघा, मी अशा प्रकारे हा कपडा घेतलेला आहे. तर आता कपडा कसा घ्यायचा ते देखील मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, आपला जो अस्तर येतो पंचवीस ते तीस रुपयाचा तोच अस्तरचा कपडा घ्यायचा, जास्त भारीतला घ्यायचा नाही, दुसरा कुठलाही घेऊ नका, ब्लाऊज पीसचाही घेऊ नका. कलर कोणता घ्यायचा आहे तेही खूप महत्त्वाचं आहे. तर कलर घेताना काय करायचं आहे, फक्त गोल्डन कलर सोडून तुम्ही कुठलाही कलर घेऊ शकता. कारण गोल्डन कलरवरती काय होतं, आपण जेव्हा आपलं हे जे मणी वगैरे आहे, मोती वगैरे ते सगळं गोल्डन कलरचे आहे आणि आपण गोल्डन कलरचाच अशा प्रकारे ब्लाऊज पीस घेतला तर ते व्यवस्थित त्यावरती उठून दिसत नाही आणि मग ते आपल्या नजरेलाही पाहायला थोडंसं वेगळं वाटतं. त्यामुळे गोल्डन कलरचा कपडा सोडून तुम्ही दुसरे कुठलेही घेऊ शकता.
ब्लॅक आणि व्हाईट घेतला तर अतिउत्तम, त्यावरती अजूनच सुंदर ते दिसतं. परंतु मी अशा प्रकारे रेड कलरचा घेतलेला आहे. तुम्हीही वेगवेगळ्या तुमच्याकडे जो कपडा अवेलेबल असेल तो तुम्ही घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे फिक्स कसं करायचं आहे याच्यामध्ये ते आपण बघूयात. तर हे बघा, पूर्णपणे अशा प्रकारे हे टाकून घ्यायचं आहे. हे बघा, पूर्ण असं टाईट करून घ्यायचं. बघा, हे बघा, पूर्णपणे असं टाईट करून घ्यायचं. हे टाईट झालं की त्यावरती ही रिंग ठेवायची. बघा, आणि तुम्हाला जरी एका व्हिडिओमध्ये कळालं नाही तर तुम्ही काय करायचं आहे, परत तिथेच रिटर्न जायचं आणि तिथून परत बघ बघायचं. आता मी ही रिंग तुम्हाला ही फिक्स कशी करायची हे शिकवत आहे. तुम्हाला जर ही रिंग कशी फिक्स करायची हे तुम्ही आता बघत आहात आणि तुम्हाला कळालं नाही, तुम्ही परत जिथे रिंग फिक्स करायला घेतली होती तिथूनच चालू करा, जास्त मागे जाऊ नका, म्हणजे तुमचाही वेळ जाणार नाही. जिथे फिक्स करायला घेतली होती तिथूनच परत बघायचं आहे आणि लक्षपूर्वक बघायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे, कारण हे समोर असतानाही जास्त कळत नाही, हे तर online आहे. ठीक आहे, त्यामुळे मी डबल डबल सांगते. तर काही ताईंचा गैरसमज होतो की खूपच असं डबल डबल सांगतात. आता काहींना कळतं, काहींना नाही कळत. ठीक आहे, आणि हे बघा, अशा प्रकारे ही पूर्ण बसवली, वरची रिंग आपण बसवली की हा स्क्रू जो आहे तो टाईट करायचा. ठीक आहे, जेवढा टाईट होईल तेवढा टाईट करून घ्यायचा हा स्क्रू. बघा, आता माझा इथपर्यंत पॅक झालेला आहे. आता पॅक झाला स्क्रू, त्यानंतर काय करायचं, हे बघा, आपला हे जे बोटं आहेत हे खाली लावायचे. हे बघा, इथे दिसत आहे तुम्हाला. आणि हा जो अंगठा आहे इथे घ्यायचा. ठीक आहे, हे बघा, बोटं इथपर्यंत आणले मी, ह्या रिंगला आतली जी रिंग आहे तिला लावलेत आणि हा जो कपडा आहे हा अशा प्रकारे खाली ओढायचा. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे ही हा जो कपडा आहे हा आपल्याला याच्यामध्ये टाईट करून घ्यायचा आहे. बघा, हे बघा, अशा प्रकारे आपल्या दोन्ही अंगठ्यांनी ओढायचं आणि आतले जी हे हे जे बोटं आहे चार बोटं हे आतल्या आतल्या बाजूने रिंगला लावायची आणि हा जो हा जो अंगठा आहे याने कपडा ओढायचा. हे बघा, तर काही काही ब्लाऊज पीस काय होतं, खेचल्या जातात जास्त, असं ताणल्या जातात, तर तशा ब्लाऊज पीसवरती तुम्ही अरिवर्क करू नका. तुम्हाला जर त्या साडीवरती अरिवर्क करायचं असेल तर तुम्ही वेगळा ब्लाऊज पीस मिळतो, ते वेगळे ब्लाऊज पीस घेऊन अरिवर्क करू शकता. कारण काही साड्यांचे कसं याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला खेचावं लागतं आणि तो ब्लाऊज खेचला की तो ताणला जातो आणि मोठा होतो, त्यामुळे आणि ते विचित्रच काहीतरी होऊन जातं त्याचं. अशा प्रकारे ते झालेलं आहे माझ्यासोबत, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. ठीक आहे, हे बघा, अशा प्रकारे हा जो कपडा आहे हा पूर्णपणे टाईट झालेला आहे. आपला व्हिडिओही खूप मोठा झालेला आहे आता, त्याच्यामुळे आपण स्टॉप करून घेऊया, कारण तुम्हालाही जास्त मोठा जर व्हिडिओ तुम बघायला कंटाळवाणा होईल आणि खूपच मोठा झालेला आहे आजचा व्हिडिओ. तर हे बघा, अशा प्रकारे हे पूर्णपणे टाईट करून घेतलं. ठीक आहे, बघा आता पूर्णपणे हे टाईट झालेलं आहे. बघा हे बघा अशा प्रकारे. आता याच्यावर जर आपण मणी टाकले आणि थोडीशी अशी थाप मारली की ते मणी वरती उठतील. अशा प्रकारे आपल्याला हे पूर्णपणे करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण टाईट झालेलं आहे. अशा प्रकारे जर कुठे आडी वगैरे पडलेली असेल तर ती देखील आपल्याला टाईट करून घ्यायची आहे. बघा ठीक आहे, इथपर्यंत कळालं असेल. आता काय करायचं आहे, आता हे झालं की आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. हे बघा ही रिंग उलटी करून घ्यायची. बघा ही सरळ बाजू आहे आपली. हे बघा इथे तुम्हाला नट दिसत असेल, आपण नटाची बाजू वरतून ठेवली होती, परत परत सांगते. आता ही सरळ बाजू म्हणजे वरची बाजू, इथे आपल्याला अरिवर्क करायचं आहे. ठीक आहे, तर काय करायचं आता उलटं करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे झालं उलटं. तर बघा अशा प्रकारे आपल्याकडे ज्या टाचन पिन असतात त्या घ्यायच्या आहे आपल्याला. आणि जर तुमच्याकडे ह्या टाचन पिन नसेल तर काही अडचण नाही, आपल्या ज्या सेफ्टी पिन असतात त्या वापरल्या तरीही चालेल. तर त्या कशासाठी हव्या आहे त्या सांगते. तर हे बघा हा जो जास्तीचा कपडा शिल्लक राहिलेला आहे तर हा आपण जेव्हा अरिवर्क करू तेव्हा आपल्या तो सारखा सारखा हातामध्ये येईल आणि मग ते आपल्याला तिथे पण आपल्याला थोडंसं असं बोर होतं, कंटाळवाणं होतं. त्यासाठी इथे हे पण खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे याला राऊंड राऊंड करून घ्यायचं. जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्याला बघा इथपर्यंत. ठीक आहे, इथे थोडंसं मोकळं ठेवायचं. हे बघा इथपर्यंत. आणि ही जी टाचन पिन आहे इथे ही लावून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे इथे लावली. त्यानंतर काय इकडे पण हे बघा असं हे गुंडाळून घ्यायचं आहे आणि इथे पण आपल्याला टाचन पिन लावून घ्यायची आहे. अजूनही काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर नक्की विचारू शकता कम कमेंटमध्ये. आणि अजून काही राहिलं असेल आपलं तर तेही मी तुम्हाला सांगेल. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे राहिलं आहे किंवा हे शिकवा, हे सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि जे ब्लाऊज ब्लाऊजचे जे क्लास आहे त्यावरतीही कुणाला करायचे असेल तर नक्की सांगा, म्हणजे आपण त्याचाही विचार करूयात. आणि अजून एक, जर हे सामान मला तरी वाटतंय जवळजवळ सगळ्यांनाच मिळालं असेल, कारण आता तरी हे सगळीकडे उपलब्ध आहे. आणि जरी नसेल उपलब्ध तर online हे मिळून जातं. online तुम्ही बघा कुठे कशावर मिळतंय. तर बघा अशा प्रकारे बोलता बोलता मी ते सर्व टाचन पिन लावून घेतलेले आहेत. ठीक आहे बघा, आणि ही आपली सरळ बाजू.
तर बघा अशा प्रकारे हे स्टँड घेतलं आहे आणि हे बघा इथे जे टाचन पिन लावून घेतलेले आहे, तर बघा अशा प्रकारे हे बघा हे आपल्याला काय करायचं आहे, इथे जी आतली रिंग आहे हा जो हे बघा हा जो टोक आहे आतल्या रिंगला हे बघा पूर्णपणे अशी फिट झाली पाहिजे. बघा पूर्णपणे हे बघा तुम्हाला आतल्या बाजूने हे काळं दिसत असेल, हे आपल्या रिंगचं सॉरी स्टँडचं हे काळं आहे आणि ही आपली रिंग आहे, ही आतली रिंग आहे, ही बाहेरची रिंग आहे आणि हे स्टँडचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला अडकून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे हे आपलं झालेलं आहे. बघा पूर्ण अशा प्रकारे आपल्याला आतला हातही इथे दिसतोय, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे म्हणजे आपल्याला हा जो कपडा आहे हा आपल्याला त्रास देणार नाही. अशा प्रकारे जर पिन लावली तर आपल्याला हा त्रास देणार नाही, त्याच्यासाठी आपण या पिना लावून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे बघा आज मी तुम्हाला इथे सुयांची सर्व माहिती दिलेली आहे आणि रिंगला चिकट टेप का लावायचा आणि तो कसा लावायचा तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर कपडा कुठला घ्यायचा, कसा घ्यायचा आणि तो कसा लावायचा तेही मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये रिंग, स्टँड आणि कपडा अशा प्रकारे ही सुई बघा, ही सुई आणि डोली धागा हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एका ताईंनी सांगितलं होतं कमेंटमध्ये, म्हणजे अगोदरच्याच व्हिडिओमध्ये सांगत जा की उद्या कुठलं का काय सामान लागणार आहे, तर तशी आम्ही तयारी करून ठेवा जाजू. तर बघा इथे अशा प्रकारे मी तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती दिलेली आहे. अजून काही राहिलं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुमच्या प्रश्नाचं नक्की उत्तर देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंचसं काही शिकायला मिळालेलं असेल, जर मिळालं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. तर चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.